वाढत्या थंडीमुळं दुधाळ जनावरांवर ताण येतो आणि बऱ्याच वेळा हिवाळ्यात गोठ्यातील दुधाचं उत्पादन घटतं. याशिवाय थंड वातावरणामुळं जनावरं विविध आजारांना बळी पडतात. अचानक वाढलेल्या थंडीमुळं जनावरांची जास्त काळजी घेणं दूध वाढीच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचं आहे. बदलत्या हवामानावर लक्ष ठेवून थंडीत जनावरांची काळजी घेताना कोणत्या गोष्टी कराव्यात याविषयीची माहिती आता आपण आजच्या या व्हिडिओमधून घेऊयात. थंड वाऱ्यापासून जनावरांचा बचाव करण्यासाठी गोठ्याच्या चारही बाजूंनी आच्छादन करावं. पत्र्याच्या छतावर वाळलेलं गवत किंवा कडब्याचा थर पसरवावा. गोठ्यातील जमिनीवर वाळलेल्या चाऱ्याचा थर अंथरावा. अशक्त आणि आजारी जनावरांना वेगळं ठेवावं. थंडीच्या काळात त्यांचं अंग बारदान्यानं झाकावं. गोठा ओलसर आणि थंड राहणार नाही याची काळजी घ्यावी. गोठ्यात उष्णतेसाठी शेकोटी पेटवली असेल तर त्यापासून निघणाऱ्या धुरापासून त्यांचा बचाव करावा, कारण ओलसरपणा आणि धूर यामुळं जनावरांना न्यूमोनिया होण्याची शक्यता असते. जनावरांच्या शरीराचं तापमान नियंत्रित राहावं यासाठी खाद्यामधून पेंड आणि गूळ द्यावा. हिरवा आणि वाळलेला चारा आणि पशुखाद्याचा मुबलक साठा करून ठेवावा. जनावरांना वेळापत्रकानुसार जंतनाशक द्यावीत. जनावरांचा गोचिडासारख्या बाह्य परिजीव कीटकांपासून बचाव करण्यासाठी गोठ्याची स्वच्छता ठेवावी. निरगुडी, तुळस, लेमन ग्रास यांच्या जुड्या गोठ्यात लटकवाव्यात. या वनस्पतीच्या वासानं बाह्य परिजीव कीटक गोठ्यात येण्याची शक्यता कमी होते. गोठा स्वच्छतेसाठी कडुनिंबाचं तेल असलेले द्रावण निर्जंतुकीकरणासाठी वापरता येईल. जनावरांना लाळ्या खुरकूत, घटसर्प, फऱ्या, PPR, आंत्रविषार, लंपी या रोगाच्या प्रतिबंधासाठी लसीकरण करावं. पशुखाद्य आणि पाण्यातून क्षार मिश्रण द्यावेत. 6 महिन्यांपुढील गर्भधारणा असलेल्या गाई म्हशींना वाढीव खाद्य द्यावं. पाणी पिण्याची भांडी स्वच्छ असावीत. थंडीच्या दिवसांमध्ये जनावरांना 4 वेळेस कोमट पाणी पिण्यासाठी द्यावं. थंडीमुळे काही वेळा जनावराच्या सडाची त्वचा तडकते. सडाची त्वचा मऊ राहावी, भेगा पडू नयेत यासाठी कासेला ग्लिसरीन लावावं. जर सडाला भेगा पडल्या तर लगेच उपचार करावेत. दूध धार काढण्यापूर्वी कास कोमट पाण्याने धुवावी. बहुवर्षीय चारा पिकांची वाढ अतिथंडीमुळे हळूहळू होत असल्यामुळं या काळात लसूण घास, बरसीम किंवा चवळी या हिवाळ्यात वाढणाऱ्या पिकांची लागवड करून चारा उत्पादन घ्यावं. आहारात कडबा किंवा मुरघासाचा वापर करावा. संध्याकाळचा चारा सायंकाळी 7 ते 8च्या दरम्यान द्यावा, कारण दिलेल्या आहाराचं चयापचय होऊन ऊर्जा निर्मितीसाठी कमीत कमी 6 ते 8 तास लागतात. म्हणजेच तयार होणारी ऊर्जा त्यांच्या तापमान नियमनासाठी रात्री थंडीच्या काळात 2 ते सकाळी 6च्या दरम्यान वापरता येईल, कारण यावेळी थंडीचा ताण जास्त प्रमाणात पाहायला मिळतो.
हिवाळ्यात जनावरांना जास्त खाद्य देणं गरजेचं असतं. त्यामुळं जनावरांची चयापचय क्रिया वाढते. शरीरात जास्त ऊर्जा, उष्णता निर्माण होऊन शरीराचं तापमान नियमित ठेवलं जातं. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण शेतीविषयक व्हिडिओसाठी ॲग्रोवनच्या सर्व डिजिटल प्लॅटफॉर्म्सला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.